सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील विकास कामे आणि नवीन बांधकामे विकास आराखड्याच्या नकाशा अभावी खोळंबलेली आहेत. या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधात प्रचंड असंतोष तयार होत आहे. सबब अधिसूचनेतील निर्णयांचे दोन्ही नकाशे अंतिम करून मंजूर करावेत आणि त्यांना तात्काळ प्रसिद्ध करण्यात यावे अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी विधानसभेत औचित्याचा मुद्दा उपस्थित करताना केली आहे. आमदार गाडगीळ यांनी विधानसभेत सांगली महापालिका विकास आराखड्याबाबत प्रश्न उपस्थित केला आहे. आमदार गाडगीळ म्हणाले, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची मंजूर फेरमद बदलांचे डच विकास योजनेची अधिसूचना दिनांक चार एप्रिल दोन हजार बारा रोजी प्रसिद्ध झाली आहे. तसेच दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नगरविकास विभागाकडून शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. त्यावरील हरकती सूचनांचा विचार होऊन दिनांक तीन मार्च दोन हजार सोळा रोजी उर्वरित सारभूत स्वरूपाच्या फेरबदलांची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली. वास्तविक दिनांक चार एप्रिल दोन हजार बारा आणि तीन मार्च दोन हजार सोळा या दोन्ही अधिसूचनांचे प्रसिद्धीसोबत त्यांचे विकास योजनेचे नकाशे प्रसिद्ध होणे आवश्यक होते, परंतु अधिसूचनेतील निर्णयांचे डच व एच झे चे दोन्ही नकाशे अद्यापही तयार होऊन प्रसिद्ध झालेले नाहीत. महानगरपालिकेकडे आज अखेर शासनाकडून उपलब्ध झालेले नाहीत. या दोन्ही नकाशांचा शासन निर्णयामध्ये काही त्रुटी आणि विसंगती आहेत. त्यासाठी शासनाच्या नगररचना आणि नगरविकास विभागाने दुसऱ्या शुद्धीपत्रकाचा प्रस्ताव नगरविकास मंत्री यांच्या मान्यतेसाठी सादर केला आहे. या सदरच्या दुसऱ्या शुद्धीपत्रकाच्या मंजुरीस सादर केलेला प्रस्ताव मागील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहे. त्यामुळे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक विकास कामे खोळंबलेली आहेत. तीनही वि शहरांचा विकास कामे, नवीन बांधकामे खोळंबलेली आहेत. या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधी प्रचंड असंतोष तयार होत आहे. तरी अधिसूचनेतील निर्णयांचे डच आणि एच झेचे नकाशे अंतिम करून निर्णय मंजूर करावेत आणि त्यांना तात्काळ प्रसिद्ध करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
धन्यवाद अध्यक्ष धन्यवाद अध्यक्ष महोदय. सांगली मिरज कुपवाड शहर नगरपालिकेची मंजूर फेरबदलाची एस एम विकास योजनेची अधिसूचना चार एप्रिल दोन हजार बारा रोजी बारा रोजी प्रसिद्ध झाली. तसेच दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी नगरविकास विभागाकडून शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. त्यावरील हरकती सूचनांचा विचार होऊन तीन मार्च दोन हजार सोळा रोजी उर्वरित सारभूत स्वरूपाच्या फेरबदलांची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध झाली.
वास्तविक चार एप्रिल दोन हजार बारा व तीन मार्च दोन हजार सोळा या दोन्ही अधिसूचनांचे प्रसिद्धीसोबतच त्यांचे विकास नकाशे प्रसिद्ध होणे आवश्यक होते. परंतु अधि अधिसूचनेतील निर्णयांचे एस एम व ई पी नकाशे अद्यापही तरा तयार होऊन प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत व महापालिकेकडे आज अखेर शासनाकडे उपलब्ध झालेले नाही आहेत.
हे बघा, हे सत्र चालेल सव्वा बारापर्यंत,
वरील एस एम व ई पी चे शासना निर्णयामुळे काही त्रुटी व विसंगती आहेत.
साडेबारापर्यंत साडेबारापर्यंत हे चालेल.
त्यासाठी शासनाच्या नगररचना आणि नगरविकास विभागाने दुसऱ्या शुद्धीपत्रकाचा प्रस्ताव माननीय नग नगरविकास मंत्री यांच्याकडे मान्यतेसाठी सादर केलेला आहे.
मग साडेबारापर्यंत उरलेली चर्चा संपेल आणि एक वाजता आपण एक सव्वा वाजता आपण पुरवणी चालू करू.
या सदरच्या दुसऱ्या शुद्धीपत्रकाच्या मंजुरीस सादर केलेला मा प्रस्ताव मागील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहे.
ते पुरवणी मागण्या आपण पाचपर्यंत चालू ठेवू. पाचला रिप्लाय घेऊ आपण, सगळ्यांना पाचला या रिप्लायला.
त्यामुळे महापालिका क्षेत्रातील अनेक विकास कामे खोळंबलेली आहेत. तिन्ही शहरांचे विकास व नवीन बांधकामे खोळंबलेली आहेत.
क्लब करतात की वेगळं वेगळं देतात ते विचारा.
या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधात प्रचंड असंतोष तयार झालेला आहे. सबब अधिसूचनेतील निर्णयांचे एस एम व ई पी नकाशे अंतिम मंजूर करून तात्काळ त्यांना प्रसिद्धी देण्यात यावी, या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास विनंती करत आहे.
तर ते हे देतील. ते पाच वाजता रिप्लाय जर चालू केला तर मग आज अभिभाषणावरती तर रिप्लाय आज देऊ शकतील, उद्या ह्याच्यावरती देतील पुरवणी मागणी.
धन्यवाद.